धनंजय मुंडेला शंभर टक्के मंत्रिपद परत भेटणार आहे आणि याच्यासाठी प्रयत्न जे आहे पंधरा दिवस अगोदर सुरू झालेला आहे. बहुतेक जे विधान अ, अधिवेशन झालेलं आहे, अधिवेशनमध्येही त्यांना भेटणार होता पद, मंत्रिपद, पण अ, झाला नाही. पण आता आज जे अ, महाराष्ट्रामध्ये म- नि- जे कोकाटे भाऊ आहे त्यांच्या राजीनामेच्या जे घडामोडी सुरू आहे आणि जे धनंजय मुंडे आहे अमित शहा साहेब साहेबाकडून गेलेले आहे मंत्रिपदासाठी मागण्या करण्यासाठी आणि शंभर टक्के त्यांना मंत्रिपद भेटणार आहे हे मला माहिती आहे. आणि जरी नाही भेटला तर धनंजय मुंडे परत बीजेपीमध्ये पण जाऊ शकतात, हे पण शक्यता आहे. धनंजय मुंडेला शंभर टक्के मंत्रिपद परत भेटणार आहे आणि याच्यासाठी प्रयत्न जे आहे पंधरा दिवस अगोदर सुरू झालेला आहे. बहुतेक जे विधान अ, अधिवेशन झालेलं आहे, अधिवेशनमध्येही त्यांना भेटणार होता पद, मंत्रिपद, पण अ, झाला नाही. पण आता आज जे अ, महाराष्ट्रामध्ये म- नि- जे कोकाटे भाऊ आहे त्यांच्या राजीनामेच्या जे घडामोडी सुरू आहे आणि जे धनंजय मुंडे आहे अमित शहा साहेब साहेबाकडून गेलेले आहे मंत्रिपदासाठी मागण्या करण्यासाठी आणि शंभर टक्के त्यांना मंत्रिपद भेटणार आहे हे मला माहिती आहे. आणि जरी नाही भेटला तर धनंजय मुंडे परत बीजेपीमध्ये पण जाऊ शकतात, हे पण शक्यता आहे.